कच्च्या बटाट्यापासून झटपट बनणारे आणि कमीत कमी तेलात बनणारे उपवासाचे नरम लुसलुशीत चटपटीत थालीपीठ कसे बनवायचे, शिवाय झटपट उपवासाची चटणी कशी बनवायची हे बघूयात. सगळ्यात पहिले तीन मोठ्या आकाराचे कच्चे बटाटे इथे मी घेतलेले आहे. या बटाट्यांना आपल्याला सोलून घ्यायचं आहे. सोलून झाल्यानंतर बारीक किसणीने आपल्याला याला किसून घ्यायचं आहे. लक्षात असू द्या, आपल्याला इथे जाड किसणीने किसायचं नाही आहे, बारीक किसणीनेच किसायचं आहे, म्हणजे थालीपीठ अगदी छान बनतील. आता किसून घेतलेल्या बटाट्यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी ॲड करायचं आहे आणि बटाट्याचा जो किस आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये स्टार्च असतं, अशा प्रकारे पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यामुळे बटाट्यामधलं स्टार्चचं प्रमाण थोडं कमी होतं. आता परत एकदा आपल्याला यामध्ये पाणी टाकून बटाट्याचा किस परत धुवून घ्यायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे बटाट्याचा किस अगदी प्रेस करून यामधलं एक्स्ट्रा पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. याच पद्धतीने पूर्ण बटाट्याच्या किसामधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता एका मिक्सर पॉटमध्ये एक वाटी भगर घ्यायची आहे. भगरेला बरेच ठिकाणी वरई असे देखील म्हणतात, तर आपापल्या भागानुसार त्याची नावे आहेत. तर जवळून अशा प्रकारे जी आपण रेग्युलर भगर यूज करतो तीच भगर आहे ही. याचं पीठ आपल्याला बारीक असं बनवून घ्यायचं आहे किंवा तुम्ही रेडीमेड पीठ आणलं तरी चालेल. बस अगदी अशा प्रकारे आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे मिक्सर पॉटमध्ये. आता एका बाउलमध्ये बटाट्याचा किस काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता बटाटा अगदी सुटसुटीत दिसतोय, यामध्ये बिलकुल पाणी नाही. आता यामध्ये आपण बारीक केलेलं भगरीचं पीठ पूर्ण ॲड करून द्यायचं आहे, म्हणजेच की एक वाटी भगरीचं पीठ. आता यामध्ये एक चमचा जिरे ॲड करायचे आहे, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरचीचे बारीक काप करून घेतले आहेत ते ॲड करूया. आणि इथे मी एक चमचा रेड चिली फ्लेक्स म्हणजेच की सुक्या लाल मिरच्या असतात त्याला जाडसर मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे. त्याचबरोबर तीन चमचे शेंगदाण्याचा कूट ॲड करायचा आहे. आता चवीनुसार आपल्याला एक चमचा मीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी इथे मी फ्रेश दही घेतलेला आहे आणि इथे आपल्याला थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात नसाल तर स्किप केली तरीही चालेल. आणि आता थालीपीठ अगदी चटपटीत लागावे याकरता इथे मी अर्ध्या लिंबाचा रस ॲड करत आहे, हे देखील ऑप्शनल आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे थालीपीठ अगदी सॉफ्ट होतात तर लिंबामुळे अगदी चटपटीत लागतात, त्यामुळे इथे मी दोन्हीही गोष्टी ॲड केलेल्या आहे. आता आपल्याला पाण्याचा वापर न करता अशाच प्रकारे हे पूर्ण साहित्य अगदी एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये दह्याचा वापर केलाय, शिवाय बटाट्याला देखील पाणी सुटतं, त्यामुळे एक्स्ट्रा पाणी आपल्याला इथे ॲड करायचं नाही आहे. आहे तेवढ्या साहित्यातच आपल्याला हे बॅटर व्यवस्थित एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण थालीपीठ कसे थापायचे ते बघूयात. तर इथे मी एका डिशला उलट करून घेतलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला घरामधली कुठलीही पॉलिथिन घ्यायची आणि त्याला ठेवून देऊन त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं. इथे मी तुम्हाला दोन पद्धतीचा वापर करून दाखवणार आहे, म्हणजे तुम्हाला जी पद्धत जमेल ती पद्धत तुम्ही वापरू शकता. आता हातावरती अशा प्रकारे थोडासा गोळा घ्यायचा, याला थोडासा गोलाकार द्यायचा आणि बस या प्लेटवरती या पॉलिथिनवरती आपल्याला अशा प्रकारे हाताने थोडंसं थापून घ्यायचं आहे. जेवढ्या आकाराचे आपल्याला थालीपीठ बनवायचे आहेत तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा. इथे मी छोटे छोटे थालीपीठ थापत आहे. तुम्हाला जर मोठे थालीपीठ आवडत असतील तर तुम्ही गोळा जो आहे हा थोडा मोठा घेऊ शकता. तर बस अशा प्रकारे आपल्याला या डिशवरती थालीपीठ थापून घ्यायचं आहे. आता गॅसवरती आपल्याला नॉनस्टिक तवा ठेवायचा आहे किंवा कुठलंही डोस्याचं पॅन किंवा नॉनस्टिक भांडं ठेवलं तरीही चालेल. त्याला अशा प्रकारे थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे आपण अगदी कमी तेलाचा वापर करतोय. आता आपण थापून घेतलेलं थालीपीठ जे आहे ते अशा प्रकारे दुसऱ्या हातावरती काढून घ्यायचं आहे आणि तव्यावरती टाकून द्यायचं आहे. बस आता याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आजूबाजूने कडांना आणि एक ते दोन मिनिटं अशाच प्रकारे एका साईडने होऊ द्यायचं. एक ते दोन मिनिटानंतर याला परतून घ्यायचं आहे. तर अगदी सुंदर असा कलर येतो आणि अगदी झटपट बनतात हे थालीपीठ. गॅसचा फ्लेम इथे मी मीडियम ठेवलेला आहे. लो टू मीडियम फ्लेमच गॅसचा इथे आपल्याला ठेवायचा आहे. फुल फ्लेमवर लगेचच रंग घेईल आणि आतून कच्चा राहू शकतो. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे, त्यामुळे बटाटा थोडासा असा कुक व्हायला पाहिजे, शिजायला पाहिजे. त्याकरता आपल्याला दोन दोन मिनिटे दोन्ही साईडने आपल्याला थालीपीठ परतवून घ्यायचं आहे, लगेचच काढून घ्यायचा नाही. मात्र अशा प्रकारे रंग आला की थालीपीठाला आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर आणि सुरेख असं हे थालीपीठ उपवासाचं रेडी झालेलं आहे. आता त्याच तव्याला परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता मी इथे तुम्हाला थालीपीठ करण्याची दुसरी पद्धत सांगणार आहे. हातावरती थोडासा थालीपीठ करण्याकरता गोळा घ्यायचा आणि बस अशा प्रकारे तव्यावरती आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. म्हणजे इथे प्लॅस्टिकची पॉलिथिनचा वापर न करता तुम्ही डायरेक्ट तव्यावर देखील थालीपीठ थापून घेऊ शकता. मात्र बऱ्याच जणांना हात भाजण्याची भीती असते, त्यामुळे मी इथे तुम्हाला दोन पद्धत करून दाखवलेले आहे. सराट्याच्या साहाय्याने त्याला थोडासा गोलाकार द्यायचा आणि कडाने थोडंसं तेल सोडायचं. दोन मिनिटे झाले की थालीपीठाला परतवून घ्यायचं. अशाच पद्धतीने मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने आपल्याला थालीपीठ सोनेरी रंग येईल तोपर्यंत परतवून घ्यायचा आहे. बऱ्याचदा असं होतं की रात्री साबुदाणा भिजत टाकायचा आपण विसरून जातो किंवा कधी आपल्याला वेळच नसते, तर अगदी कमी वेळामध्ये तुम्ही हे पौष्टिक असे उपवासाचे थालीपीठ करून खाऊ शकता. स्वादाला अगदी भन्नाट असे हे थालीपीठ लागतात आणि खूप जास्त वेळही लागत नाही. झटपट तुम्ही कमी साहित्यामध्ये थालीपीठ बनवू शकता. दाखवलेल्या साहित्यामध्ये आरामात तिघे जण हे थालीपीठे खाऊ शकतात. आता आपण झटपट बनणारी उपवासाची चटणी कशी बनवायची हे बघूयात. आता एका मिक्सर पॉटमध्ये दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे, त्याचबरोबर दोन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि इथे आपल्याला चार ते पाच चमचे दही घ्यायचं आहे. फ्रेश दही आपल्याला इथे वापरायचं आहे, त्यामुळे चटणीचा स्वाद छान लागतो. त्याचबरोबर दोन चमचे पाणी टाकून आपल्याला अगदी बारीक अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली उपवासाची झटपट चटणी तयार आहे. इथे आपल्याला स्वादानुसार थोडंसं मीठ ॲड करायचं आहे. उपवासाच्या थालीपीठाबरोबर ही चटणी अगदी स्वादिष्ट अशी लागते. तर झटपट बनणारे अगदी पौष्टिक असे कच्च्या बटाट्यापासून आणि खूप कमी तेलाचा वापर करून उपवासाचे थालीपीठ तुम्ही लगेच बनवू शकता. मग उपवासाचे तेच ते साबुदाणा भगर खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने उपवासाचे झटपट बनणारे कच्च्या बटाट्यापासूनचे थालीपीठ नक्की ट्राय करून बघा आणि अगदी स्वादिष्ट चटणी त्याबरोबर ही देखील ट्राय करून बघा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्कीच करा, सोबतच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या अशाच रेसिपी बघण्याकरता JyotisRecipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघण्याकरता धन्यवाद.